नमस्कार, मी अनन्या, अनन्या डायरीमध्ये मनापासून स्वागत आहे.
बरेच करायचं उद्या.
आणि आज आम्ही शिपोशीला आलेलो आहोत.
टाक.
तुम्ही जर चिकन खात नाही तर तुम्हाला चिकनची रेसिपी दाखवते. म्हणजे आम्ही पोपटी बनवतोय आज.
लाव जरा लाव.
बाबा इकडे मडकं फिरवत बसले.
चटणी आहे ही. चटणी ना.
आणि आता
टाक लागत आहे.
पोपटी करायची म्हटल्यावर आता आपल्याला माहितीच आहे, खड्डा खणायला लागतो मोठा, त्याच्यात गोवऱ्या, का ते लाकडं, पालापाचोळा सगळं घालायला लागतं, निखारे आणि आग पेटवायला लागते. पण आम्हाला खूप झालेला उशीर. बघा, मी खाते तरी पण तुम्हाला रेसिपी सांगते. हा खूप झालेला उशीर, त्यामुळे आम्ही खड्डा खणत बसलेलो नाही. डायरेक्ट आम्ही आग लावली आणि त्याच्यावरच मडकं उपडे केलं. आता इकडे तुम्हाला दिसत असतील अलका आणि शशिबाबा इकडे काम करतायत. शशिबा तोंडात बॅटरी घेऊन काम करतायत. अलकाई झावळी तोडते, निखारे आणते. असं सगळं झालंय. आणि आता
जाळ चांगला पेटला पाहिजे.
जाळ चांगला पेटला पाहिजे. आणि इकडे आम्ही शमी कातू जी आहे ती कालवते, सगळं मसाला नीट लावते.
मॅरिनेशनची प्रोसेस चालू आहे.
ओ अच्छा अच्छा. ते सगळ्याला मसाला बिसाला लावते, सगळं हळद, तिखट, मीठ काय असेल ते. खूप त्या दिवशी खूप मज्जा आलेली. आणि ही आता मॅरिनेट करते. आता हे सगळं ती मसाले बिसाले लावते. आणि तुम्हाला हे मातीचं मडकं दिसत असेल साईडला, ते थोडंसं दिसत असणार आहे, दिसेल. हे ते तिकडे चिकन आहे, इकडे मडकं आहे, तिकडे त्याची मॅरिनेटची प्रोसेस झालेली आहे.
ते काय सांग, रताळ.
रताळं, पावटे, कांदे काहीतरी आहे, भरपूर आहे, भरपूर काहीतरी आहे.
कांदे नाही, चिकन मॅरिनेट केलेलं आहे.
चिकन मॅरिनेट केलेलं आहे त्याला. आता ती टाकते त्याच्यात सगळं आणि ते सगळं केळीच्या पानात गुंडाळून गुंडाळून टाकायला लागतं.
आपल्याला मक्याचे कणसं मिळाले नाहीत.
मी थोडीच खाते, मला कशाला सांगतेस, मी थोडीच खाणार आहे ते, म्हणजे मी थोडीच खाल्लंय.
तू खाऊ नकोस, पण मक्याचे कणसं पण चालतात टाकलेले.
आणि निताई
बटाटा टाक चालतो.
आता निताई
ते रताळ आहे, आपण काय घेतलेलं होतं, रताळं, पावटे.
आणि निताई आता इकडे त्या चिकनला नीट गुंडाळते.
शमिकातून पण आता गुंडाळायला सुरुवात केली नाही. अलकाईन दोरा दिले नाही. तिने कशी ती पेस्ट केलेली फालतू. ते लेअरवर लेअर टाकते, लेअरवर लेअर, आणि शेवटी सगळ्यात वरती पाला पाचोळा,
पालापाचोळा नाही म्हणत त्याला, त्याला भांबुर्डीचा पाला म्हणतात.
भांबुर्डीचा पाला काय तर असू दे ना, पाला पाचोळाच ना. पण तो शमिकातून तिकडे सगळं रेडी केलं ना. हिची गाळ बांधून व्हायची अजून. अलकाईन तोपर्यंत दोरा तोडले आणि चालू आहे काम सगळं. पावटे पाचोळाच राहिले ते बिचारे. आता सगळं ते असं हळूच मडक्यात जाणार आहे, मडक्यात जाणार आहे. आणि त्या दिवशी सगळे पाहुणे आलेले, माझा दादा, माझे काका, मावशी, जिजी मावशी, भरपूर सगळेजण होते.
मावशी, दीदी मावशी.
आणि मी तिकडे साईडला बसून तुमचे यांचे उपद्व्याप बघत होते काय करतात हे. आणि शशिराम मागून आले. आता सगळं
काय चाललंय, तुम्हाला किती वेळ लागणार आहे एवढ्या उशिरा, असं बोलत ना.
आता सगळी चिकन मटन सगळं टाकून झालेलं. आणि अंडी पण टाकतात ना, सांगायचं राहिलं, अंडी पण टाकतात. ती अंडी यांनी टाकली नाही, ऐका, यांनी अंडी टाकली नाही, नीट टाकले नाही. आणि आगीवर जसं ठेवलं तसं जेव्हा जेव्हा ही अंडी उकडायला सुरुवात झाली ना,
उकडायला नाही, ती भाजायला.
भाजायला सुरुवात झाली ना, तशी टाप टाप फुटायला लागली.
<laughs> आवाज यायला लागला ना.
ढाप ढाप फुटायला लागली ते. आणि मी ते तुम्ही काय ते हे काय बनवलेलं, कसला मसाला ग्रेव्ही काय ते हिरवं हिरवं काय बनवलेलं ते, कसली
पेस्ट, आलं लसूण, कोथिंबीर
हा कोथिंबीर टाकलेली ना, म्हणून ते हिरवं दिसत होतं. तर आल्या लसणाची पेस्ट अशी नसते दिसत. लेअरवर लेअर, लेअरवर लेअर, भरपूर काय काय यांचं चालू होतं. ह्याला बीट काय हे काय ते रताळी बाजूला करून ठेवते की.
ते टाकायचंय ना सगळं.
मी तिकडे बाजूला बसून ह्यांचे उपद्व्याप बघत होते काय करतात. आणि तेवढ्यात मला आठवलं, अरे ह्यांनी बाहेर पण शेकोटी चाललेली आहे. पण नमिका तिकडेच उपद्व्याप करत होते. काय करते मी मला आठवत नाही. <laughs> ह्यांचं आता शमिकातून सगळं मिश्रण त्याच्यात टाकलंय. पण हे काय अजून पावट्या घेतले त्याच्यात, सगळा मसाला काढून घ्यायला, ओरबडून भांड्याकडून सगळा मसाला काढून घ्यायला तिने अजून पावटे घेतले आणि ते मिक्स मिक्स करून, ओहो आग आली. आणि तेवढ्यात मला लक्षात आलं की अरे यार ह्यांनी बाहेर पण शेकोटी लावले नाही आहे. मग मी तिकडे शेकोटे घ्यायला गेले बाहेर. ती होती खरं तर पोपटीची शेकोटी, पोपटीला शेकवायची शेकोटी होती, पण मी तिकडे शेकत होते. इकडे आम्ही सगळे मजा करत होतो शेकोटी घेऊन, जोपर्यंत यांचं मडके येत नाही आणि आग अजून वाढवत होतो. आणि ही आता ही जी आग दिसते ना, सगळी पांढरी पांढरी ही अशी, ती बॅटरी मारल्यावर अशी दिसत होती. आणि मी अलकाईच्या घरात घालायचे चप्पल बाहेर बाहेर अलकाईच्या घरात जे घालायचे चप्पल होते ना ते घालून बाहेर तडमडत होते. आणि आता शशीबाबांनी सॉरी गीताईने आणलेलं आहे मडकं आणि घातलं नाही उपडे हा आगीवर. तुझा हात भाजला नाही ग? असा कसा?
भाजला, चटकेत होते ते काय तेवढं चालतं.
आणि आता आणि ते मडकं आता आम्ही ते मडकं स्पेशल पोपटीसाठी ठेवलेलं आहे, होय की नाही?
तुम्ही पण या आमच्या घरात
आता तुम्ही पण या. आमचे इकडचे जे कोल्हापूरचे डॉक्टर आहेत त्यांना मग पोपटी खायची आहे. आता अलकाईने सगळं आग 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 करून सोडली. अलकाई कुठे बाहेर कुठे राणा माडत कुठे जात होती काही कळत नव्हतं. इकडे कोपऱ्यात गेली, आणले पालापाचोळा टाकला इकडे, तिकडे गेली आणलं पालापाचोळा टाकला इकडे, तिकडे गेली आणली लाकडं टाकली, असं तिथं चालू होतं. आणि मी ते म्हणजे चप्पल हुंडकेगिरी करत होते. <laughs> हा अलकाई पण तशीच होती बघा. आणि तो अलकाईनंतर हे नारळाचं हे टाकलं ते ओलं होतं.
<laughs> शशी बाबू ओरडत होते ना, ओलं पण टाकलं ओलं
<laughs> आणि आता त्याला हे बघ, अलकाईने बघ काय करत होते बघ, अलकाई तशीच करत होती.
आता त्याला मस्त शेक लागेल.
हा. आणि जेव्हा त्या मडक्यातल्या अंड्यांना शेक लागायला लागला आणि जेव्हा ती भाजायला सुरुवात झाली, आता जशी भाजली तशी टपाटपा फुटायला लागली. धप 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 असा आवाज यायला लागला मग आम्हाला. आणि ह्याच्यापेक्षा हळूहळू ती उंच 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 होत गेली. आणि आम्ही तिकडे असंच टाइमपास करत बसलेलो.
होळी,
होळीच झाली ती. हो, आम्ही तिकडे असंच शेकोटी घेत बसलेलो होतो.
होळीचा मडका.
मी होली रे होली पुरणाची पोली बोलणार होते, पण त्या होळीच्या आधी केलेले उपद्व्याप. <laughs> आणि हे अशी होळी होळी करत करत तिकडून गाड्या जात होत्या, तिकडून गाड्या पण जात होत्या हळूहळू. लोक म्हणत आणि आमच्या असा एक विचार आला, लोक काय म्हणत असेल, हे आता एवढ्या रात्री कसे कुठे जातात की कसं काय, की आग लावतात रानात रात्रीचं दिसायला हवं म्हणून.
हम्म.
बिचारी लोक गोंधळली. आणि जसं जसं आम्ही पालापाचोळा टाकत गेलो तसा तसा असा धूर यायला लागला, असा धूर. <laughs> आणि सगळी आम्ही तिकडे बाजूबाजूला जमलो होतो. बाबा तिकडे मागे होता, नीते त्याच्या पुढे होती, अलका त्याच्या पण पुढे होती, असं नाही म्हणत मी, अलका तिच्या साईडला होती, शिवा तिच्या साईडला होते, विनीत दादा होता. मी तिकडे नाचते खुरसटासारखी, भरपूर काही काही उद्योग केलेले. आणि शमिका तू तिकडे फोटो काढते, दिसते मला इकडे सगळं. अलकाईन काहीतरी अजून काहीतरी आणलं टाकले नाही. आणि होम भरपूर मोठा झालेला आहे.
हम्म.
आणि त्यावरती टपाटपा फुटायला लागली अंडी, तेव्हा होम मोठा झाला. हे काय करते मी इकडे, टमाटमा <laughs> खूप उंच झालेलं आहे ते, आग उंचावर जात होती खूप. ती आत्ता जवळ आमची झालेली आहे आत्ताच होळी. काय मडकं तापवण्याच्या ऐवजी तिकडे होळी झाली, मोठीच्या मोठी आग लागली. वरती जाऊ नको, ह्या पातेलच्या आत मडकं, ते पण उलट, तोंड खाली आणि पायवरती त्याचे, असं करून मडकं आत ठेवलेलं आहे. आणि हे एवढं भयानक आग, मी नाचते. आता.
ते मडकं तापलेलं म्हणजे सगळी पोपटी झालेली आहे. आणि निताई तिकडून ते मडकं उचलून घेऊन आली आणि जेव्हा ते मडकं ओतायला सुरुवात केली तेव्हाच दोन अंडी बाहेर घरंगळत गेली आणि केळीच्या पानावर निताई ओतत होती. आणि ते केळीचं पान केवढं मोठं आहे ते बघा. ते असं केरळात वगैरे ते भरपूर केळीची झाड असतात बघा, आणि तिकडे असं मोठं केळीचं झाड असतं, त्याला मोठं पान असतं आणि बाकीची सगळी लोक अशी एका रांगेत बसली असतात.
<laughs> तसे आपण बसलो ना.
हा ऐक, आणि त्यांच्यासमोर ते असं पान आणि मध्ये जी आपल्याला अशी रेष दिसते त्याच्या पुढे माणसं अजून, आणि तशीच ही लोक बसलेली बघा जरा. आता हे सगळं आम्ही म्हणजे तिकडून आणून इकडे या पानावर ओतलेलं आहे.
ये अशी दररोज काय
तू काय?
सगळे आता खायला बसले तिकडे, म्हणजे खायला बसले.
पावटा खावा पावटा.
तुम्ही पण अशी टेस्टी पोपटी करून बघा.
असं नाही, मी पहिल्यांदाच खातोय.
मी पण.
मी थोडीच खाणार नाही, तेच खाणार आहे. आणि तुम्ही बघा कशी असते ती. Bye bye. आणि इकडे हे
मी पण हे बाजारी त्याची कॉमेंट चालू ठेवा.
आणि हे इकडे असे हे वडे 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 सगळीकडे वडे वडे.
बाजारीत आणि हे छान लागतं.
तर तेही
चिकन वडे पाहिजे.
हिच्यामुळे आम्हाला 100 रिटेक घ्यायला लागले.
तर तिकडे उदार लावतो.
त्याच्यामुळे काय होतील बोलते ती.
100 रिटेक.
मटण मस्त झालंय.
वासाला.
चिकन.